पावडर लावली नाही?
लावले की.
लावले या. बघू, बड्डे बॉय आहे आमचा. हा बघू, आस्था तयार झाली. आयुष बघू. हो, छान छान छान. काय आहे आज?
काय आहे?
कोणाचा बर्थडे? आयुषचा बर्थडे. दिदू कोणाचा बर्थडे? दोघांचा, दादाचा आणि आयुषचा आहे व्हय?
दादाच तुला सांगितलं.
बरं बरं, तुमचा तिघांचा पण बर्थडे. हो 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 हो. चला आता आम्ही तयार होतो पटकन. इकडं बघा, स्वतःच कौतुक स्वतः करायचं चालू, सेल्फी काढायला. बघू, <laughs> माझ्याकडे कशाला दाबतोय? <laughs> झाली तयार, विंचरायचं राहिली अजून.
असं लगेच पडलं केस बाकीचं.
हा हा बरोबर. मी म्हणलं आधी घेतलं असतं विंचरून, पण आपल्याला टाइम नाही मिळायचा.
नाही करून नाही चांगलं.
हा <laughs> होय होय.
लगेच करू
बघ इकडं.
हा हा छान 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 छान.
आण तुला
झालं आता आवरून लावायचं.
हेअरस्टाईल बनवायची तयारी चालू.
हा मग काय, हेअरस्टाईल बनवायला म्हणजे असं लय पण नाही गरम व्हायला लागले त्याच्यामुळं.
हा.
झाली सगळी तयारी तशी, येते सगळी.
हा.
आपलं ऑप्शन ताट तेवढं राहिले ना बनवायचं.
झाले झाली. तेच बनवत होती मी, देवाला देवा लावला.
ठेवला झाला.
झालं.
<laughs> ताट नेऊन ठेवलं का बाई?
आरतीच ठेवलं आता.
ठेवलं का? पावभाजीचा बेत केला आज.
हम्म.
कोथिंबीर टाकायची राहिली पावभाजी रे थोडीशी. रोहिणीने बनवली मस्त अशी पावभाजी. <laughs>
रोहिणीने म्हणून बनवली.
नाही, चव तुझ्या हाताची उतरली ना. मी नुसती काय तू फोडण्या टाकायला आणि मी कट करायलाच होती. झालं? बाकी दुसरं काय करायचं आहे का?
नाही नाही.
हे बा किती एक्सायटेड आहे तिकडं. हा नाही नाही, लगी नाही काढायचं, थांब सगळ्यांना येऊ दे मग काढायचं. केक बघायचा आहे? केक थांब मी दाखवते. आयुष आयुष थांब मी दाखवते एक मिनिट. लगेच कशाला काढून आणलाय पिल्लू तो रे? हा माहिती आहे ना आता हे दम खात नाहीत सगळे येईपर्यंत. हा बघा.
बघा.
हा चला चला, बस बस बस.
काय आरो वालं बघ.
हम्म बघू,
हे आयुष सर.
चला आजच ठेवूया रोहिणी, हे तोपर्यंत केक हे करते या. बघू दिदू, दादाला विश केलं का हॅपी बर्थडे दादा म्हणून? कर बर. आयुष दादाला विश कर. <laughs> कशी झाली टेस्ट? छान झाले ना? तूच बनवली. <laughs> मला माहित होतं तुला भारी पावभाजी बनवते.
मागच्या वेळेस बनवलेली होती, पण ह्यावेळेस वेगळी
मागच्या वेळेस आपण घरी बनवली होती ना, तेव्हा आपण ब्लॉगिंग करत नव्हतो का? हा, आपण करत नव्हतो त्यावेळेस.
आता बटर फक्त काढाय भाजायला काढून किती का वाट.
हम्म पण पुन्हा आता इथं भाजायला पाव घेतले म्हणजे कूलर तेवढं लावूया इकडं. Welcome back to my channel. एवढ्या वेळात तुम्हाला समजलंच असेल की आरवदादाचा बर्थडे आहे आणि त्याचा पहिलाच हा असा बर्थडे आहे की त्याच्या बर्थडेला त्याचे पप्पा आणि आजी आजोबा नाही आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे नेहमी आपण त्याचा बर्थडे गावाकडेच होतो. ह्यावेळेस पहिल्यांदाच आम्ही त्याच्या बर्थडेच्या वेळी इकडं पुण्यात असल्यामुळे त्याचं असं सेलिब्रेशन इथंच होणार आहे. आणि छोटंसंच करणार होतं घरातल्या घरात, फक्त आपल्या फ्लोअरवरचे तीन चार ठिकाणी तेवढं सांगितलं होतं. असं म्हणजे असं झालं होतं की मला आरोचे पप्पा वगैरे नसल्यामुळं असं काही मूडच नव्हता आणि म्हणजे नाही का असं वाटायचं की त्यांना सोडून हे सगळं करायचं होतं, क त्यामुळे असं मला करमेना पण झालं होतं. कारण आरोच्या बड्डेच्या आदल्या दिवशी आमची ॲनिव्हर्सरी असते आणि ॲनिव्हर्सरीला पण पहिल्यांदाच असं झालं की मी आणि आरोचे पप्पा आम्ही सोबत नाही आहे. ह्या दोन तीन तीन चार वर्षात तर आम्ही चौघच्या चौघं मिळून एकत्र ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करतो, पण ह्यावेळेस तेही शक्य नाही झालं. आणि मी तरी रोहिणी आणि दीपकदाजींना म्हटलं होतं तुमच्या दोघांसाठी तर आपण केक कट करू, तर त्यांनाही तसं झालं. हे नसल्यामुळे त्यांनाही काही मूड नव्हता, म्हणजे नकोच म्हणले, म्हणून आम्ही सेलिब्रेशनच केलं नाही ॲनिव्हर्सरीच ह्यावेळेस. मग फक्त म्हटलं आरोचा बड्डे तेवढा करू. तर इथं बघा बसलेत सगळे येऊन, आता करायचं चालू आहे सेलिब्रेशनची तयारी. आणि ही तर मी दिवा लावून घेत होते. आता सगळ्यात अगोदर रोहिणी ऑप्शन करून घेईल आणि मग परत सगळ्यांनी केलं की मग मी करेन. आणि इथं आस्ताला पण दादाचं ऑप्शन करायचं होतं म्हणून ते थांबली होती. बघा की नुसत्या फक्त उड्याच उड्या मारत होते आणि तिनं जसं करेल तसं आयुषला बघून करायचं असतं. <laughs> हा, आणि दोघं एकमेकांची कॉपी करतात ना खूप जास्त, त्याच्यामुळे. <laughs> ओवाळू दे फक्त. इकडे बघा आस्था. अरे <laughs> छान छान. <laughs> आणि तुम्हाला म्हटलं तसं बघा आस्ताला आयुष कॉपी करतो, तर बघा त्यानेही ऑप्शन करून घेतलं का तर त्याच्या दिदानं केलं ऑप्शन म्हणून. <laughs> आणि आता इथं बघा सगळेजण एक एक करून ऑप्शन करून घ्यायला लागलेले आहेत. आज आम्ही मस्त पावभाजीचा बेत केला होता आरवदादाच्या बर्थडे निमित्त, त्याच्यामुळे आता सगळे पावभाजी वगैरे खाऊन जातील बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर. <laughs> हां, आणि इथं बघा आता ह्यांनी ऑप्शन करून झालं ह्यांचं की मग मी करून घेईन.
आणि आरव दादा सगळ्यात महत्त्वाचा, तो खूप एक्सायटेड होता, कारण त्याचा पहिलाच बर्थडे पुण्यात असल्यामुळे लहान मुलांचं तर तुम्हाला माहितीच आहे ना. <laughs> हां, त्याला खूप छान वाटत होतं की इकडं बर्थडे आहे म्हणून.
इकडं बघा, इकडं अजून एकदा बघ. याच पाहिजे म्हणून झालं की सगळे तुम्ही.
हा थांबा असते एक मिनिट.
स्पृहा ओवाळायचं का तुला? ये दादाला जय जय कर. या.
असू दे. जरा.
आणि इथं तुम्हाला सांगू का, आरव दादाचा बर्थडे आहे पण आयुषला वाटत होता आयुषचा बर्थडे आहे, त्यात आस्था पण म्हणायची माझा बर्थडे आहे. <laughs> त्याच्यामुळे आता तिघेही केक कट करणार आहेत बघा तुम्ही. आयुष तर खूप एक्सायटेड आहे केकसाठी. हे बघा हा छोटासा केक. <laughs> आरव दादा एट इयर्सचा झाला ना, आता नाईन चालू होईल त्याला. बघता बघता कधी एवढा मोठा झाला समजलंच नाही.
थांब थांब काका येऊ दे.
Happy birthday to you, happy birthday to happy birthday dear Aarav, happy birthday to you.
ए अरे दादाला चारा घ्या.
हा पिल्लू, डोक्यावरचा रुमाल काढ साईडला. आरव रुमाल रुमाल काढ.
आयुष दादाला चारा नसता, आपणच खायचं नाही आधी. हा थांबा आता.
त्यांना अगोदर दिव्या साईडला, ते लय वेळ झाला केक साठी थांबले ती.
चला आता तुम्हाला.
थांब की दे ते बघा. हा इकडे बघा.
अरे खायचं की. हा थांबा, दिवेश काढते. दिवेश उभा राहा दोघच.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा सगळ्यांना मी इथं केक दिलेला आहे. आता सोबतच पावभाजी पण देते पटकन, म्हणजे सगळे खाऊन जातील. आणि मग काय सगळ्यात शेवटी आम्ही दोघी बसणार. <laughs> हां, तेवढं छोटंसं सेलिब्रेशन पण छान झालं, कारण तुम्हाला माहिती आहे गावाकडे आम्ही करतो बर्थडे, आसपास घरं खूप लांब आहेत, त्याच्यामुळे असं कधी कुणाला बोलावणं होतच नाही. आम्ही घरातल्या घरात नेहमी सेलिब्रेशन करतो. ह्यावेळेस थोडासा वेगळा झाला, त्याच्यामुळे आरव दादा तर खूप खुश होता. <laughs> हां, तर इथं बघू शकता, हे बघा आता रोहिणी पाव इथं गरम करायला लागली होती आणि मी इकडं सगळ्यांना नेऊन देत होते. <laughs> हां, हे बघा इथं असं झालं होतं की आता सगळे खाण्यासाठी नको म्हणत होते. काही एक दोघींनी खाऊन घेतलं आणि बाकीच्यांनी ते घरीच घेऊन गेले नंतर. वेळ पण झाला होता खूप आणि घरी आपलं असतात ना सगळे येणारे वगैरे असतात, त्याच्यामुळे. हे बघा आता ह्यांचं झालं की मग परत आम्ही खाऊन घेणार. <laughs> पण एवढी छान पावभाजी रोहिणीने बनवली होती ना, खरंच खूप छान आणि चवीला तर एकदम अशी जबरदस्त झाली होती. <laughs> आणि इथं बघू शकताय आस्था फोनवर बोलत बोलत जेवण करत होती, कारण तिच्या आजोबांचा कॉल आला होता आणि त्यांना सांगत होती ती की आम्ही सेलिब्रेशन कसं केलं ते. आणि इकडं आमच्या गोलूची मजा मस्ती चालू होती. तर असा राहिला आमचा आरव दादाच्या बड्डेचा व्लॉग. तर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.